कोंबडपाडा साईमंदीर येथील साई पॅराडाईज इमारतीवरील टॉवरमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता, रहिवाशांनी दिले नगरपालिकेला निवेदन. कोंबडपाडा लगत कासारतळे साई मंदिर समोर असलेल्या साई पॅराडाईज सोसायटी इमारतीवर एका टॉवरचं कामकाज सुरू आहे. सदर टॉवरमुळे परिसरात भीतीचं वातावरण सुरू आहे. कारण टॉवरच्या रेडिएशनमुळे परिसरातील नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होऊन यामुळे अपंगत्व किंवा जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे जीवितहानी, अपंगत्व आल्यास कधीही भरून येणारं नुकसान होऊ शकतं. तसेच टॉवर उभारते वेळी फक्त सोसायटीच्या परवानगीनेच उभा केला जातोय. याकरता परिसरातील इतर कोणालाही विश्वासात न घेता स्वतःच्या फायद्याचं काम केलं जातं. याकरता कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नाही. यामुळे कोंबडपाड्यातील नागरिकांस अपंगत्व, जीवितास धोका झाल्यास सोसायटी जबाबदार राहील. असंच टॉवरचं काम धोकादायक असून त्याची सखोल व योग्य चौकशी करून ते त्वरित स्थगित करून ते बंद करावं, अशा तक्रारीचं निवेदन सर्व नागरिक यांनी नगरपालिका अधिकारी सुहास कांबळे यांना देण्यात आलं. तर यावेळी काम करतेवेळी नगरपालिकाकडून कोणतीही परवानगी घेतली नसल्यानं याची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं सांगितलं.